नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आरतीचं ताट. आता हे आरतीचं ताट एवढं मोठं का हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर माझ्या आईचा 60वा वाढदिवस आहे आणि एखाद्या व्यक्तीचा 60वा किंवा 75वा वाढदिवस असेल तर साधं आरतीचं ताट करण्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं करावं, त्यासाठी मी तुम्हाला ही व्हिडिओ आजची घेऊन आलेली आहे. आता आपल्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा, जास्तीत जास्त लहान मुलांमध्ये पाचवा वाढदिवस एकदम जल्लोषात करतात. त्याच्यानंतर वाढदिवस केले साजरे जास्त मोठे साजरे केले जात नाही. आणि त्याच्यानंतर आपण भरपूर ठिकाणी बघितले की घरातले जे मोठे माणसं आहेत त्यांचा 60वा आणि 75वा वाढदिवस जो आहे तो जल्लोषात केला जातो. आणि प्रत्येकाला असं वाटतं की काहीतरी वेगळं करावं, कोणी डेकोरेशन करणार, कोणी पैशांचा हार करतो, कोणी चॉकलेटचा हार करतो. तर त्याच्यासाठीच आम्ही आज असं ठरवलं की 60वा वाढदिवस आहे तर एक आरतीचं ताट, आपण आरती करणार तर साधं ताट घेण्यापेक्षा आपण 60 दिव्यांचं आरतीचं ताट तयार करूया. आणि हे जे आरतीचं ताट आहे ते कणकेच्या दिव्यांचं तयार करायचं आहे असं ठरवलं. तर ह्यासाठी माझी आत्या, जिजी आत्या आणि गौरांगी तिची मुलगी, ह्या दोघींनी हे आरतीचं ताट तयार करायचं असं काम त्यांनी दोघींनी घेतलेलं आहे. तर चला बघूया आता कशी सजावट होते. इथे तुम्ही बघाल की मध्ये चांदीचा जो दिवा ठेवला आहे तो वाटीवर ठेवला आहे. का वाटीवर ठेवला आहे? कारण तो दिवा जो आहे तो थोडा वरती यायला पाहिजे आणि त्याच्या बाजूला फुलांची डिझाईन करायला पाहिजे, म्हणून तो वाटीवर, म्हणजे एक मस्त आयडिया लावलेली आहे दिवा वाटीवर ठेवण्याची. आणि ती वाटी सरकू नये ना म्हणून त्या वाटीच्या खालच्या कडांना कणिक लावलेलं, मग अशी तुम्ही पाहिलं असेल की कणिक लावलेलं होतं आणि ती वाटी एकदम चिटकवून ठेवली, म्हणजे ती थाळ्याला चिटकलेली आहे, त्याच्यामुळे ती वाटी अजिबात हलणार नाही, त्याच्यामुळे दिवा पण हलणार नाही. आणि खूप छान अशी सजावट झालेली आहे चांदीच्या दिव्याची. आता हे बघा तुम्ही की कणकेचे दिवे जे आहेत ते कसे तयार केलेले आहेत. म्हणजे छोटेसे गोळे करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडासं खोल भाग करायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला फुलवात लावायची आहे. आणि फुलवात पण कशी केलेली आहे की तुपामध्ये भिजवून ते फ्रीजमध्ये कडक करून फुलवात केलेली आहे, त्याच्यामुळे ती फुलवात जी आहे ती नरम होणार नाही आहे, कडकच राहणार आहे, कारण ती फ्रीजमधली आहे. खूप छान अशी सजावट चालू आहे. आणि हे कणकेचे दिवे जे आहेत ते 59 करायचे आहेत, कारण हा मधला जो दिवा आहे तो 60वा आहे, त्याच्यामुळे 59 दिवे कणकेचे करायचे आहेत आणि हा 60वा म्हणजे 60 कंप्लीट होणार आहे. तर चला बघूया कसे कणकेचे दिवे आणि ताट कसं सजवायचं ते.
तर इथे आपले कणकेचे दिवे जे आहेत ते तयार झालेले आहेत. 2-3 दिवे करायचे राहिलेले आहेत. आणि ही मोकळी जागा कशासाठी ठेवलेली आहे, तर तिथे मिठाईचं वाटी येणार आणि हळदी कुंकवाचा करंडा जो आहे तो येणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही जी आम्ही आता मी मगाशी जसं सांगितलं की तूप जे आहे त्याच्यामध्ये फुलवात जी आहे ती रात्रीची घोळवून फ्रीजरला फ्रीजमध्ये ठेवायची, मग ती कडक होते. हे बघा, हे असं तुपामध्ये फुलवात ठेवलेली आहे, मग ती कडक झाल्यामुळे आपल्याला त्या छोट्या छोट्या दिव्यांमध्ये वाती ज्या आहेत त्या नीट राहतात, कडक राहतात, त्याच्यामुळे मस्त पेटल्या जातात. तर अशा प्रकारे आपलं हे जे ताट आहे, आरतीचं ताट आहे, 60 दिव्यांचं आरतीचं ताट जे आहे ते तयार झालेलं आहे. आता फुलवात लावली की आपली आरतीचं ताट जे आहे ते वाढदिवसाला ओवाळणीसाठी तयार असेल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये हे जे आरतीचं ताट आम्ही तयार केलेलं आहे 60 दिव्यांचं, ते तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ
नक्की पहा. Bye bye.